मीन एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस दरम्यान स्वप्नांचे आणि अंतर्मनाचे रहस्य उलगडतील. आयुष्यात दहा निर्णायक घटना घडतील. जानेवारी दोन हजार सव्वीस चा हा काळ मीन राशीसाठी सामान्य नसेल, परंतु तो मनाला खूप हादरवून टाकणारा असेल. हा असा काळ आहे जेव्हा तुमच्या भावना, तुमची स्वप्ने आणि तुमचे अंतर्मन त्यांच्या सर्व शक्तीनिशी बाहेर पडेल. म्हणून प्रिय प्रेक्षकांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण तो तुमच्या चंद्र राशीवर आधारित आहे. मित्रांनो, आज आपण ज्या विषयावर चर्चा करणार आहोत तो केवळ भविष्याची झलक नाही, तर मीन राशीच्या जीवनातील परिवर्तनाची कहाणी आहे, जी तुम्हाला आतून मजबूत आणि बाहेरून पूर्वीपेक्षा अधिक संवेदनशील आणि जागरूक बनवेल. एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस दरम्यान मीन राशीच्या जीवनातील घटना इतक्या खोलवर आणि वेगाने उलगडतील की तुम्हाला स्वतःलाच विश्वास बसणार नाही की सर्व काही इतक्या लवकर कसे बदलले आहे. मीन राशीला ज्योतिषशास्त्रात एक संवेदनशील आणि कलात्मक राशी मानले जाते, जी चंद्र आणि गुरुच्या प्रभावाखाली असते. तुम्ही अशी व्यक्ती आहात जी इतरांच्या भावना खोलवर समजून घेते, परंतु अनेकदा तुमच्या ख्या भावना दाबून टाकते. आता अशी वेळ आली आहे जेव्हा तुमची अंतर्निहित शक्ती आणि संवेदनशीलता तुम्हाला एक नवीन दिशा दाखवेल. या दिवसांमध्ये मीन राशीचा व्यक्ती त्यांच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा आणि भावनिक निर्णय घेऊ शकतो. कोणीतरी वर्षानुवर्षे मानसिक ताण किंवा गोंधळापासून मुक्त असेल. कोणीतरी असे सत्य शोधू शकतो जे सुरुवातीला जड ओझे वाटेल, परंतु नंतर त्यांना नवीन समज आणि स्पष्टता देईल. एखाद्याला अचानक अशी संधी मिळू शकते जी केवळ त्यांच्या भावनाच नव्हे तर त्यांच्या जीवनाचा उद्देश देखील बदलेल. हा केवळ घटनांचा काळ नाही, तर आंतरिक आणि भावनिक जागृतीचा काळ आहे. मीन हा असा काळ आहे जेव्हा तुम्हाला जाणवेल की तुमची संवेदनशीलता ही तुमची ताकद आहे. बऱ्याच काळापासून अडकलेल्या परिस्थिती, तुम्हाला मागे ठेवणाऱ्या भावनिक अडचणी हळूहळू दूर होतील. स्वप्ने, नातेसंबंध, आध्यात्मिक समज आणि मानसिक शांती हे सर्व संकेत देऊ लागतील की आता तुमचा वेळ आहे. परंतु हा बदल एक इशारा देखील देतो. भावनांच्या प्रभावाखाली घेतलेला कोणताही निर्णय गोंधळ किंवा दुखापत होऊ शकतो. म्हणून तुमच्या अंतर्मनाचे ऐका, परंतु तुमच्या विवेक आणि स्वाभिमानाकडे दुर्लक्ष करू नका. या सात दिवसांत तुम्ही घेतलेले निर्णय येणाऱ्या काळात तुमच्या जीवनाचा आणि भावनिक संतुलनाचा पाया रचतील. हा व्हिडिओ साधी कुंडली नाहीये.
ही फक्त मीन राशीसाठी सक्रिय असलेल्या राशींचे स्पष्टीकरण आहे. हा वेळ तुम्हाला आत काय माहीत होते ते उघड करेल, परंतु कधीही पूर्णपणे स्वीकारू शकला नाही. जर तुमची राशी मीन असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणे अत्यंत आवश्यक आहे, कारण त्यातील कोणताही शब्द तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठा आणि सर्वात चिरस्थायी भावनिक वळण बनू शकतो. पुढे जाण्यापूर्वी पूर्ण खात्री आणि भावनिक शुद्धतेने टिप्पण्या विभागात लिहा. हर हर महादेव. कृपया व्हिडिओला मनापासून लाईक करा आणि त्यांच्या भावना आणि अंतर्मन समजून घेण्याचा प्रयत्न करणाऱ्यांसोबत शेअर करा. तर चला मीन राशीच्या जीवनात परिवर्तनाचा प्रवास सुरू करूया, जो तुम्हाला संवेदनशीलतेचे गुलाम बनवणार नाही, तर त्याच्या शक्तीचा स्वामी बनवेल. नंबर एक, हृदयाच्या ओझ्याची सुरुवात आणि एक निर्णायक वळण. मीन, तुम्ही असे आहात जे बाहेरून शांत दिसतात, तरीही आत खोल भावना संतापतात. तुम्ही इतरांचे दुःख सहज समजता, परंतु अनेकदा स्वतःचे दुःख शब्दात मांडण्यात अयशस्वी होता. ग्रहांच्या हालचाली दर्शवितात की एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पूर्वी तुमच्या आयुष्यात अशी घटना घडेल जी दीर्घकाळापासून असलेले ओझे समोर आणेल. ही तुम्हाला कदाचित नकळत असे वाटेल की तुमच्या भावना पूर्णपणे समजल्या नाहीत. ही जाणीव तुम्हाला खोलवर हादरवून टाकेल. तुम्ही शांत राहाल, पण तुमचे मौन खूप काही सांगेल. हा काळ तुम्हाला नेहमी इतरांसाठी स्वतःला प्राधान्य देतो का याचा विचार करण्यास भाग पाडेल. ग्रह सूचित करतात की हे दुःख तुम्हाला तोडण्यासाठी नाही, तर तुमच्या आत्म्याला जागृत करण्यासाठी आहे. या घटनेनंतर तुम्ही पहिल्यांदाच स्वतःला हा प्रश्न विचाराल, माझ्या भावनांना काही किंमत आहे का? हे तुमच्या आयुष्यात एक नवीन वळण घेईल, जिथे तुम्ही हळूहळू स्वतःला प्राधान्य द्यायला शिकाल. क्रमांक दोन, नातेसंबंधांमध्ये त्याग आणि स्वाभिमानाच्या मर्यादा. मीन, तुम्ही स्वतःला नातेसंबंधांमध्ये पूर्णपणे बुडवून ठेवता. तुम्हाला तुमच्या प्रेमाने दुसऱ्या व्यक्तीच्या चुका देखील लपवायच्या आहेत. परंतु ग्रहांच्या स्थिती दर्शवतात की एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पूर्वी तुमच्या त्यागाची परीक्षा होईल. एक क्षण येईल जेव्हा तुम्हाला कळेल की तुम्ही खूप काही देत आहात, परंतु तुम्हाला त्या बदल्यात समज आणि आदर मिळत नाही. ही जाणीव हळूहळू तुमच्या हृदयाला टोचेल. तुम्ही कोणाकडेही तक्रार करणार नाही, पण तुमच्या आत एक पोकळी निर्माण होईल. हा काळ तुम्हाला शिकवेल की त्याग आणि आत्मत्याग यात फरक आहे. नेहमी स्वतःला समर्पित करणे म्हणजे प्रेम नाही. जेव्हा आत्मसन्मान तुटतो तेव्हा प्रेम देखील ओझे बनते. ग्रह सूचित करतात की या कालावधीनंतर तुम्ही नातेसंबंधांमध्ये स्पष्ट सीमा निश्चित करण्यास सुरुवात कराल. हा बदल शांतपणे येईल, पण कायमचा असेल. तुम्ही आता तुमचे हृदय निरोगीपणे देऊ शकेल तितकेच द्याल. क्रमांक तीन, आर्थिक चिंता आणि नशिबाचे सूक्ष्म लक्षण. मीन, तुम्ही पैशापेक्षा भावनांबद्दल जास्त विचार करता, परंतु ग्रहांच्या हालचाली सूचित करतात की एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पूर्वी पैशाशी संबंधित किंवा कामाशी संबंधित चिंता तुम्हाला विचार करण्यास भाग पाडू शकतात. प्रलंबित कर्ज, अपूर्ण प्रकल्प किंवा एखादी ऑफर जी बाहेरून आकर्षक वाटू शकते, परंतु तुमच्या आत भीती निर्माण करू शकते. तुम्ही दुविधेत असाल, मी जोखीम घ्यावी की सुरक्षितपणे खेळावे. हा काळ तुम्हाला घाई करण्यापासून रोखत आहे. जर तुम्ही धीर धरला तर नशीब तुम्हाला एक लहान पण महत्त्वाचे चिन्ह प्रदान करेल. हे चिन्ह एखाद्या व्यक्तीच्या, काही सल्ल्याच्या किंवा अचानक संधीच्या स्वरूपात येऊ शकते. हा अनुभव तुम्हाला शिकवेल की तुमची आंतरिक प्रेरणा ही तुमची सर्वात मोठी संपत्ती आहे. जेव्हा तुम्ही तुमच्या हृदयाच्या खोलीतून निर्णय घेता तेव्हा मार्ग उघडतात. क्रमांक चार, आध्यात्मिक जागृती आणि अंतर्गत प्रकाश. मीन राशि या संपूर्ण कालावधीचा सर्वात खोल परिणाम म्हणजे तुमची आध्यात्मिक जागृती असेल. ग्रह सूचित करतात की एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पूर्वी तुम्ही आतून बदललेले असाल. तुम्ही पूर्वीसारखे राहणार नाही. छोट्या छोट्या गोष्टींमुळे तुम्हाला दुखापत होण्याची शक्यता कमी असेल. तुम्हाला समजेल की प्रत्येक वेदना तुम्हाला कमकुवत करण्यासाठी नसतात. काही वेदना तुम्हाला बळकट करण्यासाठी असतात. तुम्हाला एकटे राहण्याची भीती वाटणार नाही. तुम्हाला शांती वाटेल. तुमची संवेदनशीलता आता कमकुवतपणा राहणार नाही, तर तुमची सर्वात मोठी ताकद असेल. हा काळ तुम्हाला स्वतःशी जोडेल आणि जेव्हा एखादी व्यक्ती स्वतःशी जोडते तेव्हा जगातील कोणताही गोंधळ त्याला तोडू शकत नाही. क्रमांक पाच, एकटेपणा, शांतता आणि आत्म्याचा आवाज. मीन राशि, गर्दीतही एकटे कसे राहायचे हे तुम्हाला माहिती आहे. तुम्ही हसता तेव्हाही तुम्ही आत बरेच काही लपवून ठेवता. ग्रहांच्या हालचालींवरून असे दिसून येते की एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पूर्वी तुमच्या आयुष्यात असा काळ येईल जेव्हा लोकांच्या वेढ्यात असूनही तुम्हाला खूप एकटे वाटेल. हा एकटेपणा कोणाच्याही अनुपस्थितीमुळे नाही, तर समजून न घेतल्यामुळे निर्माण होईल. तुम्हाला असे वाटेल की तुम्ही सर्वांच्या भावना समजता, पण तुमच्या भावना खरोखर कोणीही समजू शकत नाही. ही भावना तुम्हाला शांत करेल. तुम्ही कमी बोलाल, कमी प्रतिक्रिया द्याल आणि जास्त विचार कराल. बाहेरून लोक तुम्हाला शांत वाटतील, पण आतून भावना उसळतील. हा काळ तुम्हाला चिंतन करण्यास भाग पाडेल. ग्रह सूचित करतात की ही शांतता तुमच्या आत्म्याचा आवाज बनेल. या शांततेत तुम्हाला तुमच्या स्वतःच्या अनेक प्रश्नांची उत्तरे सापडतील. हा एकटेपणा तुम्हाला तोडणार नाही, उलट तो तुम्हाला स्वतःच्या जवळ आणेल. तुम्हाला हळूहळू हे समजण्यास सुरुवात होईल की प्रत्येकाला गोष्टी समजावून सांगणे किंवा प्रत्येक वेदना वाटून घेणे आवश्यक नाही. ही समज तुम्हाला आतून बळकट करेल. क्रमांक सहा, कुटुंब आणि भावनिक जबाबदाऱ्यांचा भार. मीन, तुम्ही तुमच्या कुटुंबासाठी खूप सहन करता. तुमच्या भावना ओसरल्या असल्या तरी तुम्ही तुमच्या जबाबदाऱ्या पूर्ण करता. ग्रहांच्या हालचाली सूचित करतात की एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पूर्वी कुटुंबाशी संबंधित समस्या उद्भवेल, जी तुम्हाला भावनिकदृष्ट्या भारित करेल. हे शक्य आहे की तुमच्या खांद्यावर अचानक जबाबदारी येईल किंवा एखाद्या प्रिय व्यक्तीचे वर्तन तुम्हाला खूप दुखवेल. तुम्ही बाहेरून काहीही बोलणार नाही, परंतु तुमच्या मनात प्रश्न उद्भवेल, माझ्या भावनांना काही स्थान आहे का? ही वेळ तुम्हाला हे शिकवण्याची आली आहे की जबाबदारी घेणे चुकीचे नाही, पण स्वतःला पूर्णपणे विसरून जाणे देखील योग्य नाही. जर तुम्ही या काळात तुमच्या हृदयाचे ऐकू शकलात तर तुम्ही तुमचे नाते संबंध संतुलित करायला शिकाल. ग्रह सूचित करतात की हा अनुभव तुम्हाला कुटुंबातील तुमची भूमिका पुन्हा समजून घेण्यास मदत करेल. तुम्ही हळूहळू शिकाल की प्रेम म्हणजे नेहमीच शांतता नसते. क्रमांक सात, स्वप्ने, भीती आणि भविष्याबद्दल चिंता. मीन, तुम्ही स्वप्नांमध्ये जगता, परंतु भविष्याबद्दल चिंता तुम्हाला अस्वस्थ करतात. एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पूर्वी एक स्वप्न किंवा ध्येय तुमच्या मनात वारंवार येईल, ज्यामुळे तुम्ही दुविधेत पडाल. तुम्हाला आश्चर्य वाटेल, मी यासाठी पात्र आहे का? मी यशस्वी होईन का? ही भीती तुम्हाला कृती करण्यापासून रोखू शकते. परंतु ग्रह सूचित करतात की ही भीती अपयशाची नाही तर बदलाची आहे. ही वेळ तुम्हाला हे शिकवण्याची आली आहे की स्वप्नांपासून पळून जाणे भीती दूर करत नाही. जेव्हा तुम्ही तुमच्या भीतीचा सामना करता तेव्हाच तुम्हाला तुमचा आत्मविश्वास परत मिळेल. हळूहळू तुम्हाला समजेल की तुमची कल्पनाशक्ती आणि संवेदनशीलता ही तुमची सर्वात मोठी ताकद आहे. हे गुण तुम्हाला पुढे घेऊन जातील. आठवा क्रमांक, आत्म्याचे शुद्धीकरण आणि नवीन भावनिक जन्म. मीन राशि हा केवळ घटनांचा नाही तर आत्म्याच्या शुद्धीकरणाचा काळ आहे. ग्रह सूचित करतात की एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पूर्वी तुम्ही आतून इतके बदललेले असाल की तुम्हाला स्वतःला ओळखणे कठीण होईल. तुम्ही जुना राग, जुना पश्चात्ताप आणि जुनी भीती सोडून द्याल. तुम्ही काही नात्यांपासून दूर जाल, पण त्या अंतरावर तुम्हाला शांती मिळेल. हा बदल हळूहळू येईल, कोणताही आवाज न येता. पण जेव्हा ते होईल तेव्हा तुमचे विचार, तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमचे निर्णय सर्व बदललेले असतील. तुम्हाला समजेल की प्रत्येक अश्रू कमकुवतपणा नसतो आणि प्रत्येक शांतता ही हार नसते. काही शांतता आत्म्याला नवीन जीवन देते. क्रमांक नऊ, भूतकाळाचे पुनरागमन आणि भावनांची अंतिम परीक्षा. मीन, तुम्ही भूतकाळ सहज विसरत नाही. भूतकाळातील घटना, जुने नातेसंबंध, अपूर्ण वचने हे सर्व तुमच्या आठवणींमध्ये खोलवर रुजलेले आहेत. ग्रहांच्या हालचाली सूचित करतात की एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पूर्वी काहीतरी, कोणीतरी किंवा भूतकाळातील एखादी आठवण अचानक तुमच्या आयुष्यात पुन्हा येऊ शकते. हे परतणे योगायोग नसून तुमच्या भावनिक परिपक्वतेची ही अंतिम परीक्षा असेल. जुने नाते, माजी प्रियकर किंवा तुम्ही ज्याच्या खूप जवळ होता ते पुन्हा एकदा जोडण्याची शक्यता आहे. यामुळे तुमचे हृदय क्षणभर वितळून जाईल. जुन्या भावना पुन्हा उफाळून येतील. तुमचे हृदय तुम्हाला सांगेल की कदाचित आता सर्व काही ठीक होईल. परंतु ग्रह सूचित करतात की हाच तो क्षण आहे जेव्हा तुम्हाला स्वतःशी प्रामाणिक राहावे लागेल. तुम्हाला स्वतःला विचारावे लागेल, हे परतणे मला पुढे नेईल की पुन्हा त्याच वेदनांमध्ये ढकलेल. ही वेळ तुम्हाला या बोटीत वाहून जाण्यापासून रोखत आहे. जर तुम्ही केवळ आठवणींवर आधारित निर्णय घेतले तर जुने दुःख परत येऊ शकते. परंतु जर तुम्ही तुमच्या अनुभवावर, समजुतीवर आणि स्वाभिमानावर आधारित निर्णय घेतले तर तुम्ही मोठी चूक टाळाल. ही घटना तुम्हाला आतून बळकट करेल. पहिल्यांदाच तुम्हाला जाणवेल की तुम्ही आता पूर्वीसारखे राहिलेले नाही, जे एकेकाळी सर्व काही सहन करत होते आणि गप्प राहिले होते. तुमचे हृदय थोडे जड वाटत असले तरीही हा तुमचा भावनिक विजय असेल. क्रमांक दहा, अंतर्गत परिवर्तन आणि आत्म्याची एक नवीन ओळख. मीन, हा काळ तुमच्या आयुष्यात सर्वात खोल बदल आणत आहे. एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पूर्वी तुम्हाला जाणवेल की तुमचे विचार, तुमचे प्राधान्यक्रम आणि तुमची स्वप्ने सर्व बदलली आहेत. ज्या गोष्टी तुम्हाला एकेकाळी खोलवर त्रास देत होत्या त्यांचा आता तोच परिणाम होणार नाही. ज्यांची मते तुमच्यासाठी सर्वात महत्त्वाची होती त्यांच्यापासून तुम्हाला अंतर जाणवेल. हे अंतर द्वेषातून नाही, तर आध्यात्मिक जाणीवेतून येईल. तुम्हाला समजेल की सर्वांना खुश करणे ही तुमची जबाबदारी नाही. पहिल्यांदाच तुम्ही यशापेक्षा मनाच्या शांतीला प्राधान्य द्याल. हा बदल बाहेरून लहान वाटेल, पण तो आतून प्रचंड असेल. ग्रहांच्या हालचाली दर्शवितात की या परिवर्तनानंतर तुम्ही शांत, सखोल आणि अधिक सत्यवादी व्हाल. तुम्ही कमी बोलाल, पण जेव्हा तुम्ही बोलाल तेव्हा ते सत्यवादी असेल. तुम्ही कमी कनेक्ट व्हाल, पण जिथे तुम्ही कनेक्ट व्हाल तिथे ते पूर्ण प्रामाणिकपणाने होईल. ही अशी वेळ आहे जेव्हा तुमचा आत्मा त्याचे जुने ओझे सोडेल आणि एक नवीन ओळख निर्माण करेल. हा बदल तुम्हाला जगापासून वेगळे करणार नाही, तर तुम्हाला स्वतःशी जोडेल. क्रमांक अकरा, मीन राशीसाठी एक विशेष भावनिक उपाय. मनाची शांती, भावनिक सुरक्षितता आणि आध्यात्मिक शक्तीसाठी. मीन, हा उपाय केवळ ग्रहांना शांत करण्यासाठी नाही, तर तुमच्यातील तुटलेल्या भावना सुधारण्यासाठी देखील आहे. एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पूर्वी कोणत्याही सोमवार किंवा गुरुवारी हा उपाय करा. सकाळी स्नान केल्यानंतर शांत ठिकाणी बसा. तुमच्या समोर दिवा, थोडे कच्चे दूध आणि पांढरे तांदूळ ठेवा. दिवा लावा आणि डोळे बंद करा. आता तुमच्या मनातील कोणतीही भीती, वेदना, एकटेपणा किंवा गोंधळ दाबू नका. ते अनुभवा. मग हळूवारपणे म्हणा, हे देवा, मी खूप सहन केले आहे. मी आता ते सहन करू शकत नाही. जे माझे नाही ते समजून घेण्याची शक्ती मला दे. मला सोडून देण्याची हिंमत दे आणि जे माझे आहे ते ओळखण्याची दृष्टी दे. आता ते दूध झाडाच्या मुळाशी ओता आणि पक्ष्यांना भात खायला द्या. मागे वळून पाहू नका. हा उपाय तुमचे मन हलके करेल, झोप सुधारेल आणि भावनिक सुरक्षितता प्रदान करेल. सर्वात महत्त्वाचे म्हणजे यावेळी स्वतःला कमी लेखू नका. तुमची संवेदनशीलता ही तुमची सर्वात मोठी ताकद आहे. मीन, तुम्ही तुटण्यासाठी तयार झालेले नाही. तुम्हाला वेदना समजुतीत रूपांतरित करण्यासाठी बनवले गेले आहे. तर प्रिय प्रेक्षकांनो, कृपया कमेंट करून तुम्हाला माहिती कशी वाटली ते आम्हाला कळवा.
जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर कृपया चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. कमेंट सेक्शनमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका.